Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यात झालेल्या जाहीर सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भटकती आत्माचा उल्लेख आपल्या भाषणात केला. त्यांच्या या वक्तव्याची जोरदार चर्चा झाली. रिपाईचे नेते रामदास आठवले यांनीही यावर भाष्य केले. इंडिया आघाडी बिनकामी लढत आहे. राज्यात महाविकास आघाडी केवळ आरोप करत सुटले आहेत. आत्मे असतात ते भटकत असतात. नरेंद्र मोदी गुजरातचे आहेत, दिल्लीत असले तरी त्यांचा आत्मा देशभर आहे. लोकशाही धोक्यात आहे असं म्हणतात, त्यांना माझा हा प्रश्न, लोकशाही धोक्यात आली असती तर मोदी मतं मागायला आले असते का, असं आठवले म्हणाले. रामदास आठवले यांनी यावर कविता देखील केली आहे. नरेंद्र मोदींचा भटकत आहे महाराष्ट्रात आत्मा, कारण आम्हाला महाविकास आघाडीचा करायचा आहे खात्मा, अशी कविता त्यांनी केली आहे. देश संविधानानुसार चालतो, ज्यांना हे मान्य नसेल, संविधान मान्य नसेल त्यांना आम्ही चले जाओ असं सांगत आहोत. मी सतरा राज्यांचा दौरा केलाय. देशात वातावरण आमच्या बाजूने. तमिळनाडूमध्ये देखील एनडीएच्या जागा निवडून येतील. आमच्या उत्तर भारतात अनेक जागा निवडून येतील. आम्ही नाऱ्याप्रमाणे चारशे जागा जिंकून जनतेचा कौल आम्हाला मान्य असेल. मोदींच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळतोय. राज्यात चाळीस जागा आमच्या नक्की निवडून येतील असा विश्वास आठवले यांनी व्यक्त केला आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पिंपरी.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.